जुन्नर वनक्षेत्राच्या हद्दीत, विशेष करून जुन्नर तालुक्यामध्ये बिबट्यांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात असल्यामुळं मनुष्यहानी, पशुधनहानी प्रचंड मोठ्या प्रमाणात झाली. जनतेचं नुकसान झालं, जनता भयभीत झालेली आहे. ज्या ठिकाणी ऊसाची शेती आहे, दाट शेती आहे, अशा ठिकाणी लोकांना सुरक्षितपणे राहायला अडचण निर्माण झालेली आहे. हे सगळं असताना महायुती म्हणून आम्ही सगळेजण एकत्रित आलो, काहीतरी याच्यावर तोडगा काढला पाहिजे. दरम्यानच्या काळात माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी या प्रश्नाचं गांभीर्य पाहून सरकारचं लक्ष वेधण्यासाठी उपोषण चालू केलं. उपोषण गेले 5 दिवस त्यांनी उपोषण घेतलं. आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी भेटी दिल्या आणि भेटी दिल्यानंतर पाठिंबा देत असताना सगळ्यांची भावना एकच आहे, ज्या ह्या कार्यपद्धतीमध्ये सुधारणा झाली पाहिजे. ज्या मागण्या शरददादा सोनवणे यांनी माझ्याकडं असतील, अतुलदादा असतील, मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांच्याकडे दिल्या, त्या मागणीनुसार मी आणि अतुल बेनके आम्ही दोघंही काल माननीय उपमुख्यमंत्र्यांना भेटलो, अजितदादांना, पालकमंत्र्यांना. त्यांनी त्या उपोषणाची तातडीनं दखल घेऊन, प्रश्नाचं गांभीर्य लक्षात घेऊन तातडीनं बैठक लावली. आमच्या समोरच अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आणि त्याप्रमाणे आज या ठिकाणी बैठकीला आलो. जे प्रामुख्याने मुद्दे होते त्यातला प्रमुख मुद्दा जो होता की पिंजरे, आता सध्या 150 पिंजरे आहेत, त्यातला संख्या वाढवून 300 करायची. पालकमंत्र्यांनी तातडीनं मंजुरी दिली, संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलं प्रस्ताव आणा, मी एकाही क्षणाचा विलंब न लावता ते 3 उरलेल्या पिंजऱ्यासाठी जो काही निधी लागेल तो मी तातडीने उपलब्ध करून देईल. दुसरा प्रश्न होता की बिबट निवारा केंद्र ज्याची कॅपॅसिटी वाढवायची, त्याच्यासाठी सरकारनं पाटबंधारे विभागाची जागा जी ग्रहण केलेली आहे त्याच्यासाठी तातडीनं पुढील कारवाई 2 दिवसामध्ये करण्याचे आदेश जिल्हाधिकारी सुहास देशमुख यांना दिले. त्याचप्रमाणे वन विभागाला ह्यासाठी जी कारवाई करावी लागेल, बिबट निवारा केंद्र जे 101 बिबटे तिथं राहतील अशासाठी 2 महिन्यामध्ये किंवा 3 महिन्यामध्ये त्याची कारवाई पूर्ण होऊन त्या ठिकाणी बिबटे शिफ्ट करता येतील अशा प्रकारचे आदेश दिलेले. खरं म्हणजे आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने ही खूप मोठी महत्त्वाची घटना झालेली आहे.
मोठी अचिव्हमेंट आहे आणि 2-3 महिन्यामध्ये बिबट निवारा केंद्र माणिकडोहच्या नवीन अधिग्रहित केलेल्या जागेमध्ये उभं राहणं हे चांगलं आहे. आणि त्यांनी सांगितलं आहे की टेंडर करताना ज्या गोष्टी तुम्हाला लागणार आहेत, टेंडर करताना कमी कालावधीचं टेंडर काढा, म्हणजे 7 दिवसाच्या कालावधीचं मुदतीचं, त्यासुद्धा सूचना दिलेल्या आहेत. तिसरं विषय जो आहे लाईटीचा विषय, अनेक वर्ष अनेक शेतकऱ्यांची मागणी होती, नागरिकांची मागणी होती. त्या विभागाच्या प्रधान सचिव आभा शुक्ला त्या ठिकाणी बैठकीमध्ये उपस्थित होत्या. त्यांना त्यांनी सूचना दिल्या की तातडीनं आजच्या आज तो प्रस्ताव देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सादर करून, मगाशी मी बघितलं आमची मीटिंग चालू असताना अधिकाऱ्यांनी तसं पत्र निवेदन तयार केलं अजितदादांचं आणि देवेंद्र फडणवीस यांच्याकडं आत्ता ते 12 वाजता देणार आहेत. लवकरात लवकर माझी अपेक्षा आहे की 8 ते 10 दिवसामध्ये ही कारवाई व्हायला काहीच हरकत नाही. ती फक्त मंत्रिमंडळाची किंवा मंत्र्यांची हे घेऊन त्यांनी तशी सकारात्मक भूमिका घेऊन ती मागणी मान्य केलेली आहे. दिवसा लाईट या चारही तालुक्यासाठी जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर ही कार्यान्वित होईल अशा प्रकारचा एक महत्त्वपूर्ण निर्णय त्या ठिकाणी झालेला आहे. दुसरं, आमच्याकडे मेंढपाळ आहेत. हे सगळ्या समाजासाठी ज्यांची जी मागणी होती त्यामध्ये आवाजाची, मोठ्या आवाजाची बंदूक किंवा त्याच्याबरोबर लागणारे तंबू आणि बॅटरी ह्यासाठी सुहास दिवसे यांना सांगितलं की आपत्ती व्यवस्थापनामधून जो काही निधी लागेल त्याची मागणी द्या, त्याच्यावर मी सही करून पालकमंत्री या नावानं मंजूर करेल. तर ते सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी एक 8 दिवसाचा फरक आहे. म्हणजे आचारसंहिता आपली 4 तारखेला संपेल, 5 तारखेला संपेल, त्यावेळेला ह्या गोष्टीची पूर्तता होईल अशी मी या ठिकाणी हे करतो. दुसरं, एक स्पेशल फोर्स पाहिजे होता, स्पेशल टास्क फोर्स. त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा आपदा मित्र ह्याची टीम या ठिकाणी निर्माण केलेली आहे. आम्ही मागणी केली मी स्वतः की बाकीच्या वन विभागाच्या परिक्षेत्रामध्ये कार्यरत असलेला स्टाफ पूल करून जुन्नरमध्ये आणावा, जेणेकरून काही काही ठिकाणी त्याचे शिबिरं म्हणजे त्याला कॅम्प घ्यावेत. जिथं जिथं मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव आहे त्या ठिकाणी कॅम्प करावेत आणि लोकांना सुरक्षेच्या दृष्टीनं कुठेतरी विश्वास निर्माण होईल अशा प्रकारे मॅन पॉवर तिथं कार्यरत राहील अशा प्रकारचा सुद्धा तिथं विषय झाला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गावात जे पूर्वी यांचं काय म्हणणं होतं फॉरेस्ट खात्याचं की जे बिबटे माणसाला खात नाहीत किंवा तसं काही करत नाहीत, अशाच बिबट्यांना ते हात लावत नव्हते. ज्यांनी पुन्हा माणसं जनावरं खाल्ली अशाच बिबट्यांना ते पकडायची त्यांना ऑर्डर होती. पण नंतर खोलात गेल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की बिबटे जंगल सोडून वस्तीमध्ये येतात, लोकांच्या ओट्यावर येतात, अंगणात येतात. अशा बिबट्यांना तुम्ही तसं गृहीत धरून त्यांना पकडून निवारा केंद्रामध्ये किंवा रेस्क्यू सेंटरमध्ये आणावं, अशा प्रकारचा निर्णय त्यांनी मान्य केलेला. ही गोष्ट सुद्धा महत्त्वाची आहे. तिसरं म्हणजे जी घटना झाली, दुर्घटना, त्यामध्ये शेतकऱ्यांवर गुन्हे झाले. आता गुन्हा हा विषय गृह मंत्रालयाचा आहे.